श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 12 डिसेंबर 1967. एकादशी, ज्ञानप्राप्तीचा सोहळा. रामनाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा, तिशी प्रेमपूर आला शंकर हृदयी समावला. रामदासाची माऊली आळशावरी गंगा आली. गेले 10 दिवस चालू असलेला उत्सवातला प्रमुख कार्यक्रम काल सकाळी थांबला. उत्सवात सर्वजण आपापल्या परीने सेवा करतात. 10 दिवस सेवा करून सर्वजण शिणले आहेत. सर्वांनी आपापल्या परीने सेवा केली. आपल्या सेवेत आपण यत्किंचितही चुकारपणा करू नये म्हणजे ती महाराजांना पोचते. महाराजांचं सगळीकडे लक्ष असतं आणि त्यांना सगळं समजतं. तेव्हा सेवेने आणि नामाच्या तपाने तप्त झाले पाहिजे, म्हणजे कृपेची भाकरी खायला मिळेल. तवा तापला म्हणजेच जशी भाकरी तयार होते तसंच इथेही आहे. इथे देह हा तवाच आहे, तो नामतपाने तापवायचा म्हणजे कृपाप्रसादाची भाकरी मिळते. सेवेने आणि नामाने सद्गुरू प्रसन्न झाले पाहिजेत. तोपर्यंत अखंड सेवाच हवी. प्रसन्न झाल्यावर मग सद्गुरू भा म्हणजे माया आणि करी म्हणजे हातात घेऊन देतात. केवळ सद्गुरू कृपेनेच माया हातात येते, स्वाधीन होते. एरवी माया हातात सापडणं शक्य नाही. सुळसुळीत होऊन ती केव्हाच सुटून जाते. याला पुराणात दृष्टांत आहे. श्रीकृष्णाची बहीण माया ही देवकीकडे परत आली आणि कृष्ण यशोदेकडे राहिला. आठव्याकडून मृत्यू असं कंसाला माहिती असल्याने आठवा गर्भ हा स्त्रीगर्भ दिसला तरी त्यापासून मृत्यू येईल या भीतीने कंसाने त्या मुलीला म्हणजे मायेला गरगर फिरवून दगडावर आपटून मारायचं ठरवलं. पण किती झालं तरी मायाच ती त्याच्या हातून निसटून आकाशात गेली आणि म्हणाली, तुझा मृत्यू सुखरूप वाढतोय. अशी माया हातातून सुटू नये म्हणून तप करायचं. रामनाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा. नामतप करून तापलेल्या भक्तांवर गंगारूपी कृपेचा वर्षाव होतो आणि त्या गंगेमध्ये त्याला यथेच्छ डुंबता येतं आणि तो पावन होतो. या पौराणिक कथा म्हणजे संतांचा ज्ञानोत्तर विलास आहे, लीला आहे. ती इतरांना कळणार नाही. त्यासाठी कृतीच हवी म्हणजे त्याचा उपयोग होईल. यावर कोणी म्हणेल, अहो आमचं नुकतंच लग्न झालंय आणि रामराम काय म्हणायला सांगता सारखं, रामराम अजून लांब आहे.
पण असं म्हणाल तर ते लांब लांबच होत जातं, कारण पुढे नाम घेणं होतच नाही. म्हणून आत्तापासूनच सुरुवात करायला हवी. तिशी प्रेमपूर आला, शंकर हृदयी समावला. नामतपाने पुढे जाणाऱ्याला देवांचे भोग टाकून देवदर्शन द्यायला येतात. त्यागी कोण आहे ते ते ओळखतात. देव हे मोठे प्रेमळ आहेत, ते भोग देतात, पण संत हे मात्र आत्मज्ञान करून देतात. आता इथे थोडा श्री तुकाराम महाराजांच्या चरित्रातला भाग बघूया. श्री तुकाराम महाराजांना एकजण म्हणाले, चला तुम्हाला काशीला घेऊन जातो. त्यावर महाराज म्हणाले, आम्ही कुठले काशीला जातो, तुम्ही पुण्यवान, तुम्ही जा. फार तर आमचा एवढा भोपळा आणि ही दमडी काशीला घेऊन चला म्हणजे झालं. त्याप्रमाणे तो गृहस्थ भोपळा आणि दमडी घेऊन काशीला गेला. प्रत्येक ठिकाणी तो ती दमडी देवापुढे ठेवत असे, पण ती परत त्याच्याकडे येत असे. ते मात्र त्याच्या लक्षात आलं नाही. असो, काशी यात्रा करून तो परत आला आणि भोपळान दमडी त्याने श्री तुकाराम महाराजांना परत केली आणि म्हटलं, आमची यात्रा झाली. महाराजांनी सर्वांना नमस्कार केला आणि म्हटलं, याच्यात काय फरक झाला यात्रेला जाऊन? आकार रंग आहे तसाच आहे बाहेरून, आतून काही फरक झाला की काय हे पाहण्यासाठी भोपळा फोडायला सांगितलं. फोडून पाहताच तो आतही बदलला नव्हता, आत तो कडूच्या कडूच राहिला होता. मग काशीत जाऊन काय फायदा झाला म्हणून विचारलं. फक्त आम्ही यात्रा करून आलो हा अभिमान मात्र वाढला. मग यात्रा कशाला करायची? तसंच दमडीही काशीला गेली, देवाला अर्पण झाली, पण तशीच परत आली, तिचं सुवर्ण काही झालं नाही. मग यात्रेचा उपयोग तरी काय? याचा अर्थ इथे समजून घ्यायला हवा. भोपळा याचा अर्थ देह असा घ्यायचा. दुसरा भोपळा याचा अर्थ असा की भो म्हणजे अहो आणि देहभावापासून पळा असे सुचवायचंय. तसंच दमडी का दिली? तर देहभावाला दमडीप्रमाणे म्हणजे अगदी तुच्छ लेखलं तरच उपयोग होईल, नाहीतर सगळीकडे देहभाव अर्पण केला तरी पुन्हा आपला परत आलाच. तसं नको व्हायला. देहभाव खरा अर्पण झाला तरच त्याचं सुवर्ण होईल, आत्मस्वरूपात तो सामावला जाईल. त्यासाठी नामात चुकारपणा मुळीच करू नये. सतत रोमारोमातून नाम यायला हवं, म्हणजे मग कृपागंगा वर्षाव करील. रामदासाची माऊली आळशावरी गंगा आली. कृपेचा वर्षाव सर्वांवर सारखा होतो, विशेषतः आळशांना जास्त उपयोग होतो.
पण आळशी नामात नव्हे. व्यवहारात, संसारात चुकारपणा एक वेळ चालेल, कर्म चुकवलं तर फायदाच होईल एखाद्या वेळेस, पण नामात चुकारपणा बिलकुल उपयोगी नाही. पृथ्वीच्या नकाशात भारतवर्ष हा हृदयाच्या ठिकाणी दिसतो आणि भारतवर्षात महाराष्ट्र हा हृदयाच्या ठिकाणी आहे. तेव्हा हेच पृथ्वीचे हृदय. म्हणून भारतात परमार्थ विचार जास्त, कारण हृदयातच परमार्थ विचार जास्त प्रमाणात येतात. आकाशतत्व हृदयातच असतं. पंचभूतांचे पंचविषय आणि 5 गुण या देहात असतात. तसंच सप्तधातू आणि सप्तलोकही देहातच असतात. सप्तधातूंचे गुण शांती, दया, क्षमा इत्यादी होत. पाप, अधर्म यांनी पृथ्वीच्या पोटातली उष्णता वाढते आणि हे सप्तधातू तापतात. सर्व नाड्या शुष्क होतात आणि त्या धातूंची तापून झालेली वाफ उद्रेक होऊन बाहेर पडते. तसंच भूकंपाच्या वेळीही होतं. देहातही तापट विचारामुळेच शेवटी उद्रेक होतो आणि रोग निर्माण होतो. रक्त तप्त झालं तर कामात क्रोधोभिजायते अशी अवस्था होऊन क्रोध, संमोह, स्मृतिभ्रंश आणि विनाश अशी परंपरा प्राप्त होते. यासाठी नामाचा विसर होऊ द्यायचा नाही. असं अखंड नाम केल्याने सद्गुरुकृपा प्राप्त होते आणि स्मृती आणि विस्मृती पलीकडची भाव अवस्था प्राप्त होते. त्याला तृष्णी भाव असं म्हणतात. त्या अवस्थेत सगळं ज्ञान प्राप्त होतं. पूर्वीच्या काळी हे ज्ञान सद्गुरू मस्तकावर हात ठेवूनच प्राप्त करून देत असत. तेच शिक्षक असत. त्या काळी गुरुकुलांची पद्धत होती. वेदविद्या प्राप्त करून घेण्यासाठी शिक्षा शिकावी लागते. परंतु सद्गुरुकृपेने मूळ जो ओंकार अक्षरस्वरूप त्याचीच ओळख सत्शिष्याला होत असते आणि त्या योगे सर्व सप्तलोकांचं, ब्रह्मांडांचं ज्ञान त्याला पिंडात होत असतं. हल्लीच्या काळी नुसतं डोक्यावर हात ठेवून ज्ञान होतं यावर कोणाचा विश्वास नाही. जीव हा योनीतून प्रवेश करतो, पण प्राण हा ब्रह्मरंध्रातूनच प्रवेश करतो, म्हणून डोक्यावरच हात ठेवायचा. सद्गुरू प्रसन्न झाले की शिष्याच्या डोक्यावर हात ठेवून ते असं ज्ञान करून देतात. पूर्वी गुरुकुलात शिष्यांना वेद किंवा शास्त्र घोकायला सांगत नसत. आपल्याकडे ही घोकण्याची पद्धत नव्हतीच. गुरु आणि त्यांची पत्नी जे काम सांगतील ते करून त्यांना प्रसन्न ठेवणं हेच काम असे. शेती कशी करावी हे तिथे शिकवत. सकाळी बी पेरून संध्याकाळी उगवलेलं धान्य काढून घरी आणून खात असत. असं सामर्थ्य त्यावेळच्या लोकांच्यात असे. पर्जन्य हवा तेवढा हवा तेव्हा पाडता येत असे. पर्जन्य सूक्त म्हणून पाऊस पाडत असत. सूक्त म्हणजेच सूत्र. त्यांचं देवतेशी सूत्र असे. कसं वागावं हे सद्गुरू शिष्यांना माहिती करून देत. संत असेच असतात. अनुभव घेऊनच ते बोलतात. त्यायोगेच ज्ञान मिळतं.
संत नामाशिवाय काही सांगतच नाहीत, तेव्हा त्यांनी दिलेल्या नामाचीच साठवण करा. सदैव ते नाम घ्या, त्यात आळस नको. संसारात राहून हे करता येतं. स्त्रियांना हीन समजण्याचं मुळीच कारण नाही. स्त्री म्हणजे माया आणि तीच शक्ती आहे. तिची आवश्यकता आहे. तिला वामा म्हणतात. वामा म्हणजे कामा. डावी बाजू त्यासाठी आहे आणि उजवी बाजू कर्ममार्गाची आहे. म्हणून कर्माच्या वेळी स्त्री ही उजव्या हाताला स्पर्श करते. आपल्याकडे सर्व कर्मात स्त्रीने उजव्या हाताला स्पर्श करावा असं सांगितलंय. त्यामागची भूमिका मोठी आहे. स्त्री हीच पुरुषाची शक्ती असते. शक्ती वाचून कार्यच नाही. डाव्याचा कंट्रोल हा उजवीकडे असतो. सालंकृत सुवर्णकंकणयुक्त हाताने स्त्री पुरुषाच्या उजव्या हाताला स्पर्श करते. त्या आत्मसुवर्णाकडे लक्ष जाऊ द्या, मायेकडे पाहू नका. म्हणजे त्यात लिप्त न होता भोग घ्या, म्हणजे सत्य कळेल असं यात सुचवलं आहे. काम हा जगात जरूरच आहे. तो नसेल तर उत्पत्ती होईल कुठून आणि जगाचा विस्तार कसा होईल? म्हणून काम हवाच. त्याचं सूत्र मात्र ब्रह्मदेवाकडे ठेवलेलं आहे, ते जाणून घ्यायचं. नामामध्ये सदैव राहणारा, रामनामकथेमध्ये गुंगणारा असतो तो पुण्यवान, तोच गंगेत बुडी मारतो. इथे गंगा म्हणजे पाणी नव्हे, गंग म्हणजे इंद्रियाधिपती, इंद्रियांचा मुख्य गणपती, त्यालाच आपण ब्रह्म असं म्हणतो. त्या गणपतीचं ध्यान करणारा, नाम गाणारा हा ज्ञानगंगेत बुडी मारतो, तोच ज्ञानप्राप्तीचा सोहळा भोगतो. सोहमला विसरू नका, म्हणजे नामाला विसरू नका, तरच ज्ञानगंगा प्राप्त होईल, त्यात डुंबता येईल. म्हणून नामात मुळीच आळस करू नका, अखंड नामच घ्या आणि सद्गुरु कृपा गंगा मिळवा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.